आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. लडाखबाबत केंद्र सरकारचा मोठा निर्णय, पाच नवीन जिल्ह्यांची घोषणा. लडाखमध्ये पाच नवीन जिल्हे स्थापन करण्याची घोषणा केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी केली आहे. या संदर्भातील माहिती त्यांनी अधिकृत एक्स ट्विटर अकाउंटवरून दिली आहे. तसेच लडाखमध्ये पाच नवीन जिल्हे स्थापन करण्याचा निर्णय हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं विकसित आणि समृद्ध लडाख बनवण्याचं स्वप्न साकार करण्यासाठी घेतला असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. दरम्यान लडाखमध्ये झांस्कर, द्रास, शाम, नुब्रा आणि चांगथांग असे पाच नवीन जिल्हे स्थापन करण्याची घोषणा केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकसित आणि समृद्ध लडाख बनवण्याचं स्वप्न साकार करण्यासाठी केंद्रीय गृह मंत्रालयाने केंद्रशासित प्रदेशात पाच नवीन जिल्हे निर्माण करण्याचा निर्णय घेतला आहे. आता हे जिल्हे प्रशासनाला नवीन बळ देतील आणि लोकांसाठी फायद्याचे ठरतील, असंही त्यांनी म्हटलं आहे. मोदी सरकार लडाखमधील लोकांसाठी मुबलक संधी निर्माण करण्यासाठी कटिबद्ध आहे, असं अमित शाह यांनी एक्स ट्विटरवर केलेल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीच्या सभासदांची बैठक उद्या. मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीच्या सभासदांची महत्त्वपूर्ण बैठक उद्या मंगळवार दिनांक सत्तावीस रोजी आयोजित करण्यात आली आहे. दुपारी तीन वाजता मराठा मंदिर येथे ही बैठक होणार आहे. यामध्ये वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करण्यासाठी या बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. पुढील काळातील उपक्रम आणि सीमा प्रश्नाचा पाठपुरावा आदींबाबत बैठकीत चर्चा केली जाणार आहे. त्यामुळे सर्व सभासदांनी वेळेवर उपस्थित राहावे, असे आवाहन कार्याध्यक्ष माजी आमदार मनोहर किणेकर यांनी केले आहे.
दी धनश्री सहकारी सोसायटीच्या नूतन वास्तूचा कार्यारंभ. मागील एकतीस वर्षांपासून सहकार क्षेत्रात सेवेत असलेल्या बेळगावातील दी धनश्री मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या प्रधान कार्यालयाचा शुभारंभ रविवारी करण्यात आला. अनगोळ मेन रोड येथे नव्याने उभ्या राहिलेल्या व्ही के एक्सक्विजिट या भव्य इमारतीमध्ये हे प्रशस्त कार्यालय स्थापन करण्यात आले आहे. या वास्तूच्या उद्घाटन कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमदार अभय पाटील, माजी आमदार महांतेश कवटगीमठ हे उपस्थित होते. तसेच चार्टर्ड अकाउंटंट सुनील नागावकर हे प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते. या सर्व मान्यवरांनी आपल्या भाषणातून संस्थेला प्रगतीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाची सुरुवात ईशस्तवन आणि स्वागतगीताने झाली. संचालिका सोनल खांडेकर यांनी उपस्थितांचे स्वागत केले. त्यानंतर दीपप्रज्वलन आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. संचालक एस डी जोशी यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जयंत बिर्जे यांनी केले. नव्या वास्तूमधील विविध दालनांचे उद्घाटन मान्यवरांनी केले. यावेळी व्यासपीठावर सोसायटीचे chairman Shivaji Pawale, vice chairman Nitin Yetoji, संचालक G G Kanadikar, A C Kolkar, G K Gurav, A Y Patil, G B Hongekar, Savita More यांच्यासह निमंत्रित मान्यवर आणि कर्मचारी वर्ग उपस्थित होता. दैवज्ञ सहकारी बँकेचा सुवर्णमहोत्सव साजरा. बँकिंग क्षेत्रात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर अपरिहार्य आहे, त्यामुळे सहकारी बँकांनी या तंत्रज्ञानाला प्राधान्य द्यावे, असे मार्गदर्शन माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांनी केले. येथील दैवज्ञ सहकारी बँकेच्या सुवर्णमहोत्सवी कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून त्यांची उपस्थिती होती. यावेळी त्यांनी आपले विचार मांडले. दैवज्ञ सहकारी बँकेच्या सोहळ्याला शनिवारी सायंकाळी मराठा मंदिर येथे उत्साहात प्रारंभ करण्यात आला. या सोहळ्यात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सुवर्ण महोत्सवाच्या निमित्ताने काढण्यात आलेल्या विशेष स्मरणिकेचे प्रकाशन माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच मान्यवरांच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन देखील यावेळी करण्यात आले होते. दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. यावेळी बँकेच्या प्रगतीचा आढावा घेणारी चित्रफीत सादर करण्यात आली. व्यासपीठावर चेअरमन उदय शंकर भट यांच्यासह उपाध्यक्ष मंजुनाथ शेठ, सुवर्ण महोत्सव समितीचे स्वागताध्यक्ष राजेश अणवेकर, संस्थेचे संचालक सदानंद रेवणकर, जीवन वेर्णेकर, कल्पना अणवेकर, समीर अणवेकर, जीवन डी वेर्णेकर, माणिक अणवेकर, गणेश वेर्णेकर, विनिता शेठ, राजेश अणवेकर, रघुनाथ शेजेकान, रंगनाथ सुंकसाळकर, दयानंद नेतलकर आणि जनरल मॅनेजर पद्मनाभ शेठ यांच्यासह निमंत्रित मान्यवर उपस्थित होते. मराठा समाजाचे स्वामीजी परमपूज्य मंजुनाथ भारती यांचे दोन दिवस आध्यात्मिक प्रवचन. मराठा समाजाचे जगद्गुरू वेदांताचार्य परमपूज्य श्री श्री मंजुनाथ भारती स्वामीजी गोसाई महासंस्थान मठ, भवानी दत्तपीठ, गवीपुरम, बेंगलोर यांचे श्रावण मासानिमित्त आध्यात्मिक प्रवचन आयोजित करण्यात आले आहे. घुमटमाळ मारुती मंदिर, हिंदवाडी येथे मंगळवार दिनांक सत्तावीस व बुधवार दिनांक अठ्ठावीस रोजी सायंकाळी पाच ते सात या वेळेमध्ये हे प्रवचन होणार आहे. तरी भाविकांनी आध्यात्मिक प्रवचनाचा लाभ घ्यावा ही विनंती प्रवचन नियोजन समिती आणि समस्त मराठा समाज बेळगाव यांच्या वतीने करण्यात आली आहे. कालिका दैवज्ञ महिला मंडळातर्फे कुंकुमार्चन सोहळा उत्साहात साजरा. श्री कालिका दैवज्ञ महिला मंडळ, जालगार गल्ली, बेळगाव यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे कुंकुमार्चन सोहळा मंगळवारी मोठ्या उत्साहात साजरा झाला. श्री कालिका देवी मंदिरात पार पडलेल्या या कार्यक्रमात महिला वर्गाने मोठ्या संख्येने भाग घेतला होता. यावेळी श्री कालिका देवीला रुद्राभिषेक, साडी खणाची ओटी सह विविध धार्मिक पूजा करण्यात आली. श्री सोमन भटजी यांच्या मार्गदर्शनाखाली विधिपूर्वक पूजा करण्यात आली. यावेळी अध्यक्षा शुभांगी कारेकर, उपाध्यक्षा सुलभा कारेकर, सेक्रेटरी नीता शिरोडकर, खजिनदार शैलजा कारेकर, उपखजिनदार नम्रता महागावकर, उपसेक्रेटरी प्रियांका कारेकर यांच्यासह दैवज्ञ महिला मंडळाच्या सदस्या आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. महाआरतीनंतर महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. याचा लाभ भाविकांनी घेतला. मनपातील विरोधी गटनेतेपदी डोणी यांची फेरनिवड. महापालिकेत विरोधी गटनेता म्हणून पुन्हा एकदा मुजम्मिल डोणी यांची निवड करण्यात आली आहे. याबाबतचे पत्र महापौरांना सादर करण्यात आले. विरोधी गटातील नगरसेवकांची एक बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीत विरोधी गटनेते म्हणून मुजम्मिल डोणी यांना निवडण्याचा निर्णय घेण्यात आला. यामुळे त्यांच्या नियुक्तीचे पत्र महापौर सविता कांबळे यांना देण्यात आले. यावेळी उपमहापौर आनंद चव्हाण, आयुक्त अशोक दुडगुंटी, नगरसेवक रवी साळुंके, बसवराज मोदगेकर, अफरोज मुल्ला आदी उपस्थित होते. ज्ञान मंदिर इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये गोकुळाष्टमी साजरी. शास्त्रीनगर येथील दी आदर्श एज्युकेशन सोसायटी संचालित ज्ञान मंदिर इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये सोमवारी गोकुळाष्टमीचा उत्सव साजरा करण्यात आला. यामध्ये बालचमूने दही हंडी फोडण्याचा आनंद लुटला. तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. बालवर्गाने कृष्ण, राधा आणि इतर वेशभूषा सादर करून उपस्थितांची मने जिंकली. पालकवर्गाने देखील कार्यक्रमात सहभाग घेतला होता. कार्यक्रमाचे उद्घाटन प्रतिभा नेगिनहाळ यांच्या हस्ते झाले. कार्यक्रम संयोजनासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका अलका जाधव, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका फरीदा मिर्झा यांनी पुढाकार घेतला होता. बालचमूच्या आकर्षक कार्यक्रमाने दहीहंडी उत्सवाची सांगता झाली. श्री पंत जन्माष्टमी उत्सव भक्तिभावाने उत्साहात साजरा. श्री पंत जन्माष्टमी उत्सव समिती आणि यमुनाक्का भजनी मंडळ यांच्या वतीने सोमवारी समादेवी गल्ली, श्री पंतवाडा येथे श्री पंत जन्माष्टमी उत्सव भक्तिभावाने साजरा करण्यात आला. या निमित्ताने सकाळी पारंपरिक भजन, नामस्मरण भजन, सीमा कुलकर्णी यांचे भजन, किरण मोघे यांचे गायन पार पडले. त्याचबरोबर दुपारी बारा वाजता पंत महाराजांचे वंशज परमपूज्य रंजन पंत, राजन पंत, संजीव पंत रोहन पंत यांच्या हस्ते श्रींची महाआरती करण्यात आली. त्यानंतर दुपारी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी हजारो भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. दुपारच्या सत्रात पुन्हा भजन आणि जन्मकाळ श्री पंत जन्मावरील प्रक्षेपण करण्यात आले. यमुनाक्का भजनी मंडळाचा टिपरीचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. भजनावेळी वैभव सायनाकर यांनी तबला तर योगेश रामदास यांनी पेटीची साथ दिली. हर हर महादेव आणि जय श्रीकृष्णचा एकत्रित गजर. चौथा श्रावण सोमवार आणि गोकुळाष्टमी यांचे औचित्य साधून सोमवारी दोन्ही उत्सव एकत्रित साजरे करण्यात आले. या निमित्ताने विविध ठिकाणी धार्मिक कार्यक्रमांना बहर आला होता. एकीकडे हर हर महादेवचा गजर सुरू होता तर दुसरीकडे जय श्रीकृष्णचा गजर अखंडपणे सुरू होता. मराठा लाईट इन्फंट्री केंद्रामधील जवानांनी उत्साहपूर्ण वातावरणात दहीहंडीचा खेळ रंगविला. तसेच दक्षिण काशी कपिलेश्वर मंदिरात आकर्षक आरास करण्यात आली होती. तसेच शहरातील इतर शिवमंदिरे देखील भक्तांच्या गर्दीने फुलून गेली होती. पहाटेपासून विविध प्रकारचे धार्मिक कार्यक्रम सुरू करण्यात आले होते. अभिषेक आणि पूजनविधी यांचे आयोजन ठिकठिकाणी करण्यात आले होते. त्याचबरोबर शहर आणि तालुक्यात विविध ठिकाणी महाप्रसादाचे वितरण देखील करण्यात आले. गोकुळाष्टमीचा उपवास देखील याच दिवशी करण्यात आला. रात्री गोकुळाष्टमी साजरी करण्यात येणार आहे. तत्पूर्वी श्रीकृष्ण मंदिरात पूजनविधी देखील आयोजित करण्यात आले होते. टिळकवाडी येथील इस्कॉन मंदिरात दिवसभर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये भक्तगण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.